सीना नदीच्या पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर माढा तालुक्यात NDRF व लष्कर पथकांची नियुक्ती करण्यात आली.
अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी प्रकल्प तसंच भोगावती नदीमधून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी सीना नदी काठावरील गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून पुराचा धोका निर्माण झाला आहे. भारतीय हवामान खात्यानं सोलापूर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून उत्तर सोलापूर ग्रामीण, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी व मंद्रुप, दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये पूरस्थितीची शक्यता लक्षात घेता जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी तातडीनं शोध आणि बचाव कार्यासाठी पथकांची नियुक्ती केली आहे. सदर पथकांनी संबंधित गावामध्ये शोध आणि बचाव कार्यासाठी समन्वय साधून काम करावं, तसंच तहसीलदारांकडून पूरस्थितीची अद्ययावत माहिती घेऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात. पुढील ठिकाणांची नियुक्ती जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार वेळोवेळी करण्यात येईल. सोलापूर जिल्ह्यात शोध आणि बचाव कार्यासाठी सैन्याची आवश्यकता आहे, म्हणूनच याच पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याची एक टीम शोध आणि बचाव कार्यात मदत करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात पाठवावी अशी विनंती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आर्मीच्या दक्षिण महाराष्ट्र आणि गोवा विभागाचे जनरल ऑफिसर कमांडिंग मुख्यालय यांना केली होती. त्यानुसार भारतीय सैन्याचं पथक येत आहे. त्याचप्रमाणे NDRFचे 2 पथक माढा तालुक्यात बचावाचं कार्य करत असून आणखी एक पथक जिल्हाधिकारी यांच्या प्रयत्नातून मिळणार आहे. तरी जिल्ह्यात NDRFची 3 पथकं शोध आणि बचावाच्या कार्यात भाग घेतील.
करमाळा तालुक्यामध्ये बिटरगाव, तरटगाव, सांगोबा आणि लव्हेगाव या ठिकाणी लोक अडकलेले आहेत. आम्हाला माहिती आहे या गोष्टीची. आता सांगोबामध्ये आम्ही इंदापूरतून 2 बोटी आणि त्यांच्यासोबत टीम पाठवलेले आहेत. ते मला वाटतं की अर्ध तासात आपल्याकडे पोहोचतील. तर कुठल्याही प्रकारची आपण काळजी करू नका. तसेच बिटरगाव, तरटगाव, लव्हे आणि बाकी पोटेगाव हे सगळे ठिकाणी आम्ही बोटी पाठवत आहोत. त्याच्यासोबत टीम असेल, त्यांच्यासोबत सगळे प्रकारची यंत्रणा आहे, यंत्र आहे. तर आपण कृपया काळजी करू नका, आमची पूर्ण टीम आपल्या सोबत आहे.